आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दोधेश्वरच्या आश्रम शाळेत आनंदमेळा उत्साहात, विद्यार्थ्यांनी गिरवले व्यावहारिक ज्ञानाचे धडे. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता त्यांना व्यावहारिक जगाची ओळख व्हावी आणि त्यांच्यातील व्यावसायिक गुणांना वाव मिळावा या उद्देशाने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथे नुकताच आनंद मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन कोळीपाडा येथील सरपंच आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षांच्या हस्ते करण्यात आले. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेत विविध खाद्यपदार्थ आणि वस्तूंचे स्टॉल्स लावले. यामध्ये प्रामुख्याने चटपटीत पाणीपुरी, गरमागरम मसाले भात, अंडा राईस, पावभाजी, वडापाव, मिसळपाव तयार केले. शाळेच्या मैदानात भरलेल्या या मेळाव्यातील कोळीपाडा आणि परिसरातील गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले पदार्थ आणि आणलेला माल विकण्यासाठी केलेले मार्केटिंग पाहून उपस्थित ग्राहक थक्क झाले. मुख्याध्यापक RR Kaparnis व सर्व शिक्षक वृंदाने विद्यार्थ्यांना स्टॉल मांडणी आणि विक्री व्यवस्थापनात मोलाचे मार्गदर्शन केले. हा उपक्रम केवळ मनोरंजनासाठी नसून त्यातून विद्यार्थ्यांना व्यापार कसा करावा आणि आर्थिक व्यवहार कसे हाताळावे याचे प्रत्यक्ष शिक्षण मिळाले. वस्तूंची खरेदी विक्री करताना हिशोब ठेवणे, नफा तोटा समजून घेणे आणि ग्राहकाशी संवाद साधणे या गोष्टी विद्यार्थी या निमित्ताने शिकले. गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांकडून विविध वस्तूंची खरेदी करून त्यांचा उत्साह द्विगुणित केला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.